नमस्कार मित्रांनो, R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल आज अपडेट येणार होती, कारण बारा तारीख ही शाळा रजिस्ट्रेशनला देण्यात आली होती. तर साईडवर आल्यानंतर साईडवर अपडेट चेक केली, परंतु साईडवर अजूनपर्यंत कोणतीही अपडेट आलेली नाही आहे. जो टाईम टेबल आहे तो ॲडमिशन शेड्यूलमध्ये जर गेल्यानंतर अजूनसुद्धा यामध्ये बारा तारीखचाच टाईम टेबल दाखवत आहे. यामध्ये बघा, बारा चारपर्यंत जी डेट होती हीच नमूद केलेली आहे. म्हणजे नवीन अपडेट अजूनपर्यंत कोणतीही साईडवर उपलब्ध झालेली नाही आहे. आणि त्यानंतर जे ऑनलाईन अप्लिकेशनचं ऑप्शन आहे यावरती सुद्धा क्लिक केल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशनचं ऑप्शन कुठेही अजूनपर्यंत उपलब्ध करून दिलेलं नाही आहे. तरी याबद्दलची अपडेट कधीपर्यंत येईल ही सर्वजण वाट बघत आहे, परंतु याबद्दलची अपडेट आज येईल असं नक्की नाही आहे, कारण आज सॅटरडे, उद्या संडे, तर दोन दिवस सुट्ट्या आलेल्या आहे. त्यामुळे याची अपडेट येईल किंवा नाही हे सांगू शकत नाही आहे. तरी जीही अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तरी आर टी ई ॲडमिशनबद्दल आजच्या तारीख म्हणजे आज तेरा तारीख आहे, तर आज अपडेट येणार होती, परंतु कोणतीही अपडेट आलेली नाही आहे. जी पुढील अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.